समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जिद्द व ध्यास यांच्या जोरावर आपल्या कर्तृत्वाने पत्रकारितेमध्ये आगळा वेगळा ठसा उमटवणारे, जनसामान्यांमध्ये मिसळून नेहमी हसतमुख असणारे मानवाधिकार संरक्षण संघटना पलूस तालुका सचिव व पत्रकार पंकज गाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक व्याख्याते संदीप कुडचीकर, अमरजीत राजवंत, विजय शिंदे, आशिष गायकवाड, मनोज चौगुले, क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत तसेच पंकज गाडे मित्र परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस येथे शंभर वर्षांची परंपरा असलेल्या शेवटच्या श्रावण सोमवार निमित्त भरवण्यात आलेल्या मैदानात डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मरणार्थ प्रथम क्रमांकाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड पुणे विरुद्ध प्रकाश बनकर कोल्हापूर यांच्यात झाली. यामध्ये महेंद्र गायकवाडने सत्ताविसाव्या मिनिटाला हप्ता डावावर बनकरवर विजय मिळवीत सात लाख रुपयांचे बक्षीस पटकावले. श्रावण सोमवार कुस्ती कमिटी आणि पलूस नगर परिषद यांच्या वतीने निकाली कुस्त्यांचे मैदान भरवण्यात आले होते. दुपारी मैदानाला सुरुवात झाली. कुस्ती कमिटीचे अध्यक्ष भरतसिंह इनामदार यांच्या उपस्थितीत पूजन करून मैदानास सुरुवात झाली. मैदानात दुसऱ्या क्रमांकाची क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांच्या स्मरणार्थ सात लाख रुपयांची कुस्ती माऊली कोकाटे विरुद्ध महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर यांच्यात लावण्यात आली. पस्तीस मिनिटानंतर ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध भारत केसरी हरियाणा विशाल भोंडू यांच्यात पाच लाख रुपयांची कुस्ती लावण्यात आली. तेवीस मिनिटानंतर ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. गंगावेश तालीम कोल्हापूरचा माऊली जमदाडे विरुद्ध बारामती कुस्ती केंद्राचा भारत मदने यांच्यात पाच लाख रुपयांची कुस्ती चाळीस मिनिटे चालली. त्यानंतर माऊली जमदाडे गुणावर विजयी झाला. ओंकार मदने विरुद्ध रोहित पाटील यांच्यात झालेल्या तीन लाख रुपयांच्या कुस्तीत मदने याने गुणावर विजय मिळवला. वैभव माने विरुद्ध सुबोध पाटील यांच्यात झालेल्या तीन लाख रुपयांच्या कुस्तीत वीस मिनिटाच्या लढतीनंतर सुबोध पाटील जखमी झाल्याने वैभव माने याला विजयी घोषित करण्यात आले. विक्रम भोसले विरुद्ध प्रसाद सस्ते यांच्यात झालेली तीन लाख रुपयांची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. सागर तामखडे विरुद्ध प्रशांत जगताप यांच्या तीन लाख रुपयांसाठी एकोणीस मिनिटाची लढत झाली. त्यानंतर बरोबरीत सोडवण्यात आली. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, डॉक्टर शिवाजीराव कदम, आमदार अरुण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, वैभवराव पुदाले, जे के बापू जाधव, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, विश्वतेज संग्राम देशमुख, विनायक गोंदिल, सुहास पुदाले, गणपतराव पुदाले, गिरीश गोंदिल, निलेश एसुगडे, नारायण सिसाळ, हिम्मत सिसाळ, जगदीश पाटील यावेळी उपस्थित होते. पंच म्हणून नारायण सिसाळ, प्रमोद शिंदे, सुरेंद्र येसुगडे, सागर मोरे, सुजित शेंडगे, रणजित निकम, श्रीकांत लेंगरे, सुहास निकम उपस्थित होते. यावेळी प्रतापराव गोंदिल, बाळासाहेब पवार, विशाल दळवी, सर्जेराव नलवडे, दिगंबर पाटील, विनायक गोंदिल, ऋषिकेश जाधव, रामानंद पाटील, प्रशांत लेंगरे, तानाजी करांडे, प्रकाश पाटील, सुहास निकम, सागर सुतार, नारायण साळुंखे, एपीआय सुशांत पाटील, भगवान डाळे, भगवान डाळे सांगली जिल्ह्यासह परिसरातील शौकीन उपस्थित होते. संयोजन कुस्ती कमिटीचे अध्यक्ष भरतसिंह इनामदार, सदाशिव शिंदे, विश्वास येसुगडे, मानसिंग इनामदार, जयवंत सिसाळ, अशोक पाटील, दिलीप येसुगडे, सयाजीराव घोरपडे, नारायण सिसाळ, मानसिंग कदम, हिम्मत सिसाळ, जगदीश पाटील, शरद पाटील, राजवर्धन गोंदिल, नितीन खारकांडे, विशाल मोरे, अजित शिंदे, रणजित निकम, अशोक पाटील, अनिकेत मोरे, गणेश माने, राहुल जगताप, संदीप शिंदे, संतोष दळवी, ऋषिकेश गायकवाड, दगडू जाधव यांच्यासह सर्व पैलवान ग्रामस्थ यांनी केले. पंच म्हणून नारायण सिसाळ, प्रमोद शिंदे, सुरेंद्र येसुगडे, सागर मोरे, ऋषिकेश देवळे, सुजित शेंडगे, रणजित निकम, सूरज पाटील, अमित फाळके, सदाशिव शिंदे, निवास भोसले, श्रीकांत लेंगरे यांच्यासह अनेकांनी काम पाहिले. सूत्रसंचालन ज्योतिराम वाझे, ईश्वरा पाटील, रामदास गायकवाड, मानसिंग इनामदार, जगदीश पाटील, गिरीश गोंदिल यांनी केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.